नमस्कार मित्रांनो, आज आपण शंभर टक्के अनुदानित अशा एकूण दोन संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. यामध्ये कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ अकोला द्वारा संचालित सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गौरक्षण रोड, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला या कार्यालयाचे जाहिरात परवानगी पत्र दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस अन्वये खालील शिक्षकेतर सेवक पद चतुर्थ श्रेणी वगळून भरायचे आहेत. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, M S C I T तसेच टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पदाचा संवर्ग आहे खुला, शेरा दिलेला आहे. वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गौरक्षण रोड, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव शाळा समिती सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मलकापूर, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. त्यासाठी आपले व्हिडिओ नक्की शेअर करत चला. या जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच अर्ज करायचा आहे किंवा मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे श्री तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळ पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर ही अल्पसंख्याक संस्था आहे. श्री तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळ पाथर्डी या संस्थेअंतर्गत चालवल्या जात असलेल्या श्री तिलोक जैन उच्च माध्यमिक विद्यालय पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या उच्च माध्यमिक विद्यालयात खालीलप्रमाणे नेमणुका करणे आहे. येथे दोन विभाग आहेत, एक अनुदानित शंभर टक्के आणि दुसरा चाळीस टक्के. तर अनुदानित विभागाचा तपशील बघूया. येथे रिक्त असलेले पहिले पद शिक्षण सेवक, विषय आहे भौतिकशास्त्र, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. येथे रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या शाळेचा चाळीस टक्के अनुदानित विभाग. येथे रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी विज्ञान विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तरी पात्रताधारक उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक मूळ कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह आपला अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसाच्या आत खालील पत्त्यावर पाठवावेत. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. टीप: सर्व पात्रताधारक उमेदवारांनी खाली दिलेल्या गुगल लिंकमध्ये माहिती भरून नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी लिंक दिलेली आहे. पत्ता आहे माननीय सचिव श्री तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळ, पाथर्डी नगर रोड, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओद्वारे पोहोचविण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.